मनुष्य जन्मामध्ये प्रत्येक माणसाला कोणाची तरी भीती असली पाहिजे. हा, सुनबाईला सासूबाईची भीती पाहिजे, आपल्या सगळ्यांना आई वडिलाची भीती पाहिजे, आपल्या सगळ्यांना देवाची भीती पाहिजे. नाही ते लोक किती उन्मत्त झाले होते, किती गड्ड्यावर गड्डे ठेवलेले होते लोकांनी, किती पैसा कमवलेला होता, पण एका रात्रीतूनच त्यांनी नोट बंदी करून टाकली. बंदिस्त झालं सगळं, एकाच रात्रीतून नोटबंदी झाली. आता लोक काही नोटा गड्ड्यावर गड्ड्या ठेवायला तयार नाही आहेत, कधी पण बुवा बंद करील हे सांगता येणं शक्य नाही. माणसाला कोणाची तरी भीती पाहिजे. पहा, माझा सांगण्याचा उद्देश आहे, मी कुठल्या पार्टीचा नाहीये, माझी पार्टी फक्त एकच आहे, ती देवाची पार्टी आहे माझी, बाकी कोणतीच पार्टी नाही आपली. आपल्याला कोणाचा तरी धाक पाहिजे, मी हा मुद्दा मांडतोय. आणि प्रत्येक माणसाला भीती असते, तर प्रत्येक माणसाला भीती ही मरणाची भीती असते. पहा, सांगा बरं, तुमचं मरण कोणत्या दिवशी, किती वारी, काळ वेळ सगळं ठिकाण सांगा बरं, मरण कुठे येणार आहे ते? काळ वेळ हे नाही सांगता येणार, पण मरण मात्र येणार आहे. काळाचा घाला आपल्यावरती पडणार आहे. परीक्षिती राजा भीतीपोटीच आलेले होते आणि भीतीपोटीच बसलेले होते. तुम्हाला सांगतो, भगवंतानं प्रत्येक माणसाला दोन धाकं लावून ठेवलेत म्हणून तरी बरं आहे. प्रत्येक माणसाला पहिला धाक लावलेला आहे, तो पहिला धाक आहे तो म्हणजे मरणाचा धाक. आणि प्रत्येक व्यक्तीला दुसरा धाक आहे तो म्हणजे पोटाचा धाक. जन्मल्यापासून ज्या दिवशी आपण अन्न खायला लागलो त्या दिवसापासून आजपर्यंत तुम्ही या तोंडाद्वारे किती क्विंटल अन्न खाल्लं सांगा बरं. ज्या दिवसापासून तुम्ही जेवायला लागलात ते आजपर्यंत किती क्विंटल अन्न खाल्लं ते नाही सांगता येणार. म्हणजे पोटाचा धाक प्रत्येकाला आहे, मरणाचा धाक प्रत्येकाला आहे. राजा परीक्षिती मरणाच्या धाकापोटीच तर इथं येऊन बसले. आणि तुम्हाला सांगू का, आपल्याला जर अमरत्व प्राप्त झालं असतं, आपण सगळेजण जर अमर राहिलो असतो, तर मला नाही वाटत की एवढे लोक जरी आले असते. जर आपण अमर राहिलो असतो तर एकही व्यक्ती कथेला आला नसता. पण प्रत्येकाला जाणीव आहे, एक दिवस आपल्या सगळ्यांना जायचंय, मनुष्य जन्मामध्ये काहीतरी पुण्यकर्म करावं म्हणून प्रत्येक व्यक्ती येतो आणि किमान इथे देवाच्या चरणी बसतो. तुम्हाला सांगतो, परीक्षिती राजा भीतीपोटी बसले होते, पण परीक्षिती राजाच्या माध्यमातून आपल्याला ही कथा श्रवण करायला मिळते.
माणूस घाबरतो, प्रत्येक व्यक्ती घाबरतो, फक्त मरणाला घाबरतो, बार काही नाही का. तिकडला आवाज थोडा कमी करा पलीकडे, मला हा मॉनिटरचा पाहिजे. नारायण परम योगे नारायण परम तपाः नारायण परम ज्ञानम नारायण परागती. आपल्या तुम्हाला सांगतो, परदेशामध्ये एक अलेक्झांडर होऊन गेलेला होता, त्याला सिकंदर असं म्हणतात पहा. असं म्हणतात की त्या सिकंदरानं सगळं जग जिंकलेलं होतं बरं का. सिकंदराच्या नशिबी कधीच आयुष्यामध्ये अपयश आलेलं नव्हतं. जरा मी मुद्दा काय म्हणतो नीट ऐका, बारकाई नाही का. सिकंदराला कधीही आयुष्यामध्ये अपयश आलेलं नव्हतं. ज्या विषयामध्ये तो हात घालेल त्या विषयामध्ये त्याला विजय मिळत होता. आयुष्यामध्ये कधीच त्याला अपयश आलेलं नव्हतं. असा तो सिकंदर, त्याला आपण सगळेजण अलेक्झांडर म्हणतो. हा अलेक्झांडर भारताच्या वेशीवरती आलेला होता बरं का. आणि अलेक्झांडरची भेट, त्या सिकंदराची भेट त्या काळी एक राजा होता, त्या राजासोबत भेट झाली होती. त्या सिकंदरानं त्या आपल्या त्या काळच्या राजाला गचांडीला पकडलेलं होतं. आणि तो सिकंदर आपल्या त्या काळच्या राजाला म्हटला होता, बोल तुझ्यासोबत काय करू सांग. तुम्हाला एक सांगू का, आपल्या भारतीय राजांजवळ शक्तीची कमतरता आहे, पण बुद्धिमत्तेची कमतरता नाहीये बरं का. आपल्या भारतीय राजा लोकांमध्ये शक्तीची कमतरता आहे. तुम्ही इतर देशांकडे बघा, सध्या महायुद्ध चालू आहे, शक्तिशाली प्रत्येक देश शक्तिशाली आहे, अनेक प्रकारचे अस्त्र शस्त्र प्रत्येक देशाकडे आहे. भारत देशाकडे त्या मानानं कमी शक्ती आहे. मान्य आहे की आपल्या भारतीय लोकांकडे शक्तीची कमतरता आहे, परंतु मी एक सांगेल आप्पा की आपल्या भारतीय लोकांकडे बुद्धिमत्तेची कमतरता नाहीये. बुद्धिमत्तेच्या जोरावर देवाला सुद्धा आपलंसं करता येतं. बुद्धीची कमतरता नाहीये. बुद्धीचे वैभव अन्य नाही दुजे. तुकाराम महाराजांची ही लेखणी सांगते पहा. बुद्धीचे वैभव अन्य नाही दुजे. तुम्ही हरिपाठ म्हणतात ना, हरिपाठामध्येच येते. बुद्धीच्या जोरावरती ब्रह्मांड चालक आपलासा करता येतो. आम्हा भारतीय लोकांमध्ये बुद्धीची कमतरता नाहीये. छत्रपती शिवरायांकडे त्या काळी ताकद फार कमी होती, मुठभर मावळे होते छत्रपती शिवरायांकडे. आणि अफजल खान काही साधा होता का हो? अफजल खान साधा नव्हता.
पण बुद्धीची कमतरता छत्रपती शिवरायांनी सगळा अभ्यास केला होता अफजल खानाचा आणि त्याला पत्र पाठवलं होतं की मला तुमची भीती वाटते. आता यांना कुठं भीती वाटणार आहे, पण काय असतं माहिती का, बुद्धी वापरून त्याला खलास केलेलं होतं. मला तुमची भीती वाटते, तुम्ही अमुक अमुक ठिकाणी या. त्याची स्तुती करीन त्याला फुगवलं अफजल खानाला आणि त्याला अशा ठिकाणी बोलवलं की त्याच्या सुद्धा लक्षात नाही आलं की आपण हरसूल जेलमध्ये कधी आलोय. ती बुद्धिमत्तेची कमतरता आम्हा भारतीय लोकांमध्ये भरपूर बुद्धी आहे. अलेक्झांडरनं सिकंदरानं गसंडी पकडली होती त्या काळच्या राजाची, बोल तुझ्यासोबत काय करू. त्यावेळेस तो त्या काळचा राजा म्हटलेला होता की तू एक राजा आहेस, मी एक राजा आहे. शब्द बारकाई नाही का, एका राजानं दुसऱ्या राजासोबत राजासारखं राहावं एवढेच शब्द वापरले त्या काळच्या राजानं सिकंदराला. आणि सिकंदरानं त्या ठिकाणी मान खाली घातली आणि तो त्या ठिकाणावरून निघून गेला. तो भारतामध्ये प्रवेश नाही केला त्याने, पूर्ण जग जिंकलं त्यानं, पण तो भारतामध्ये येऊ शकला नाही. फक्त एका शब्दामुळे, एका राजानं दुसऱ्या राजासोबत राजाप्रमाणे राहावं, मान खाली घातली, अपमान झाला त्याचा, निघून गेला, तो थांबला नाही. तो एवढी मोठी ताकद होती, पण शेवटी मृत्यूनं त्याला ग्रासलं की नाही. कितीही जगामध्ये माणूस गुणवान असू द्या, कितीही शक्तिशाली असू द्या, कितीही व्यक्ती बुद्धिमान असू द्या, पण माणूस फक्त एका गोष्टीला घाबरतो भाविकांनो, ती गोष्ट म्हणजे मृत्यू. प्रत्येक व्यक्ती मृत्यूला घाबरतो आणि राजा परीक्षिती मृत्यूला घाबरूनच बसलेले होते. माणसाने मृत्यू येण्याच्या आधी काहीतरी नामस्मरण करून घ्यावं आणि जीवाचा उद्धार करून घ्यावा. क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं ये किसी का. क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं ये किसी का.
क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं ये किसी का. क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं ये किसी का.
दम निकल जाएगा चलते चलते, दम निकल जाएगा चलते चलते, शम्मा बुझ जाएगी जलते जलते.
शम्मा बुझ जाएगी जलते
जलते जलते,
नाम रह जाएगा हो, नाम रह जाएगा आदमी का, साथ देती नहीं ये किसी का. क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं ये किसी का. हम रहे ना मोहब्बत रहेगी रहेगी, हम रहे ना मोहब्बत
रहेगी रहेगी.
दास्तां अपनी दुनिया कहेगी, दास्तां अपनी दुनिया कहेगी. नाम रह जाएगा हो, नाम रह जाएगा आदमी का, साथ देती नहीं है किसी का. क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं है किसी का.
साथ देती नहीं ये किसी का, साथ देती नहीं ये किसी का, साथ देती नहीं किसी का.
साथ देती नहीं किसी का.
मनुष्य जन्मामध्ये प्रत्येक माणसाला मृत्यू अटळ आहे. परीक्षिती, तू निश्चिंत राहा, तुला शाप लागलेला आहे, परंतु मी तुझा उद्धार करणार. परीक्षिती राजाला खात्री पटली. शुकाचार्य म्हणतात, परीक्षिती खटवांग नावाचा एक राजा होऊन गेला होता सूर्यवंशामध्ये, बारकाई नाही का? खटवांग नावाचा राजा सूर्यवंशामध्ये, त्याचं मरण फक्त एका घंट्यानंतर मरण होतं त्याचं. माझ्याकडे प्रमाण आहे, तुम्हाला सांगतो, माझ्याकडे प्रमाण असल्याशिवाय मी व्यासपीठावर बसून बोलणार नाही. प्रमाण आहे माझ्याकडे, नाही तर लोक म्हटले असते जास्तच बडबड करायला लागला, खांदून पुरून टाक याला आधी. नाही, माझ्याकडे पुरावा आहे ना आधी. एका घंट्याचं आयुष्य कोणाचं खटवांग नावाचा राजा होऊन गेला सूर्यवंशामधला, पण नारदानं त्याला मोक्षाला पाठवलेलं होतं. आणि तुझ्याजवळ तर 7 दिवस शिल्लक आहेत, तू फक्त सर्वांगाचे कान कर आणि कथा ऐक. एखादी कथा जर सांगायची झाली ना भाविकांनो, आधी वातावरण तयार करावं लागतं, हे लक्षात राहू द्या. आणि वातावरण तयार झालं की मग ती कथा ऐकण्यामध्ये मजा काही औरच आहे. परीक्षिती राजाचं सगळं मन भागवतामध्ये लागलं. शेवटचा क्षण इतका महत्वाचा आहे की शेवटच्या क्षणी आपल्याला कुणीतरी सद्गुरू पाहिजे आणि तो सद्गुरू आपल्याला सन्मार्गी लावणारा पाहिजे. त्यासाठी शेवटचा क्षण महत्वाचा आहे, हे लक्षात असू द्या. मी इथं बसलेल्या भक्तांना एक प्रश्न विचारू का? तुम्ही दररोज नामस्मरण करतात, दररोज तुम्ही जप करतात, काही ठिकाणी दररोज पोथी वाचतात, दररोज महादेवाची पूजा करतात, दररोज देवांची पूजा करतो आपण. पण मला हा मुद्दा मांडायचा आहे, मला प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे की दररोज नामस्मरण का करायचं, दररोज पोथी का वाचायची, दररोज जप का करायचा, दररोज नामस्मरण का करायचं? एकदा जर नामस्मरण केलं तर पुरे नाही का? तर दररोजच का करायचं? तीच कथा, तीच कथा, तीच भागवत कथा, तेच तोच गोपाल कृष्ण, तेच दही दूध, तेच तेच काय ऐकायचं?
तीच तीच भागवताची कथा काय ऐकायची? लोक आम्हाला म्हणतात तीच कथा काय ऐकायची? मग मलाही असं म्हणायचंय, तीच पोळी, तीच भाजी, तोच भात, तेच वरण, तीच चटणी, याच्या पुढचं बोलू का? तुमची आज्ञा असेल तर. तीच बायको, तोच नवरा. सांगण्याचं तात्पर्य, ज्या पद्धतीने या गोष्टी बदलायला जमत नाही, दररोज भोजन करावंच लागतं, कारण या देहाचा सांभाळ आपल्याला करायचा आहे. त्याच पद्धतीने दररोज नामस्मरण यासाठी करायचं, दररोज जप यासाठी करायचा की शेवटच्या क्षणी भगवंत आले पाहिजे आणि शेवट गोड झाला पाहिजे. यासाठी हा पूर्ण आयुष्याचा खटाटोप आहे आप्पा. आयुष्याचा खटाटोप यासाठी आहे की एकदा की आपल्याला वळण पडलं, पडले वळण, एकदा की नामस्मरणाचं किंवा देवपूजेचं. बघा ना, आमची रांगोळी आप्पाने किती सुंदर काढली बघा, आणि कालची तर रांगोळी किती सुरेख होती. ज्या ज्या ठिकाणी सत्संग त्या त्या ठिकाणी आप्पा येतात. मला अतिशय आनंद वाटतो आप्पा. काय माहिती का, उल्हास पाहिजे हो, उल्हास पाहिजे. दररोज सुरेख अशी रांगोळी आमच्या आप्पा काढतात पहा. मुळात यजमानालाच उल्हास आहे, म्हणून इतका सुंदर हा मंडप, म्हणून या हा सगळा खटाटोप उल्हास पाहिजे. मला हा माणसानी पैसा प्रत्येकाकडे असतो, पण पैसा कुठे खर्च करावा याचं ज्ञान ज्याला झालं मात्र त्याचा उद्धार आहे बा. कुठेच गती मिळणार नाही. फक्त एकच ठिकाण आहे भाविकांनो की त्या ठिकाणी प्रत्येक माणसाला गती मिळणार, ते ठिकाण म्हणजे सत्संग. याच्याशिवाय गती मिळणार नाही. फक्त सत्संगामध्ये माणसाला गती मिळणार आहे. आमच्या कबीरदासजी महाराजांनी एक अभंग लिहून ठेवलाय. तन धन नाम संग नहीं आवे, पुत्र दारा कोई काम न आवे. तन धन नाम संग नहीं आवे, पुत्र दारा कोई काम न आवे. तन धन नाम संग नहीं आवे, पुत्र दारा कोई काम. तन धन नाम संग नहीं आवे, पुत्र दारा कोई काम न आवे. तन धन नाम संग नहीं आवे, पुत्र दारा कोई. ममता का संहार करना सीखो जी, जीवन का उद्धार करना सीखो जी. ममता का संहार करना सीखो जी, जीवन का उद्धार करना सीखो जी. क्या बात है.
जीवन का उद्धार करना सीखो जी, हो सतसंगत से प्यार करना सीखो जी. जीवन का उद्धार करना सीखो जी, हो सतसंगत से प्यार करना सीखो जी. जीवन का उद्धार करना सीखो जी. कबीरदासजींचं प्रमाण आहे हे. भागवताच्या कथा मी प्रमाण देऊन का सांगतो? कारण साधू संतांनी या ग्रंथाला फार मोठं महत्व प्राप्त करून दिलेलं आहे. तन धन नाम संग नहीं आवे, पुत्र दारा कोई कामन आवे. म्हणून ममता का संहार करना सीखो जी, जीवन का उद्धार करना सीखो जी. सतसंगत से प्यार करना सीखो जी, जीवन का उद्धार करना सीखो जी. राजा परीक्षितीला भागवतामध्ये इतकं मन लागलं परीक्षिती राजाला की परीक्षिती राजा आता हात जोडून म्हणतात की आम्हाला कथेच्या माध्यमातून समजावून सांगा शुकाचार्य महाराज. आणि शुकाचार्य आता कथेमध्ये प्रवेश करू लागले. बारकाईनं कथा ऐका.